नमस्कार.
नमस्कार.
आजच्या आपल्या सत्रात स्वागत.
नमस्कार.
आज आपण शिक्षण व्यवस्थेतल्या एका महत्त्वाच्या पदाबद्दल बोलणार आहोत, अम, केंद्रप्रमुख.
हो, अगदी.
आपल्याला जी माहिती मिळाली आहे त्यानुसार असं दिसतंय की यांच्या भूमिकेत दोन मुख्य पैलू आहेत.
हं.
एक म्हणजे शाळा आणि समाजाला जोडणं आणि दुसरं म्हणजे प्रशासकीय नियोजन.
बरोबर.
तर मग केंद्रप्रमुख शिक्षण व्यवस्थेचा हा गाडा नेमका कसा हाकतात याचा जरा सविस्तर आढावा घेऊया.
नक्कीच. केंद्रप्रमुख हे खरं तर शिक्षण व्यवस्थेत एका पुलासारखं काम करतात. त्यांची पहिली आणि खूप महत्त्वाची जबाबदारी म्हणजे शाळेला समाजाशी जोडून ठेवणं.
अच्छा.
याला आपण त्यांची सांघिक कर्तव्य असं म्हणू शकतो.
सांघिक कर्तव्य. हम्म म्हणजे नेमकं काय काय येतं यात? शाळा आणि समाजाला जोडणं हे हे प्रत्यक्षात कसं साधलं जातं?
हो, तर यात बऱ्याच गोष्टी आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शाळा व्यवस्थापन समिती, म्हणजे एस एम सी म्हणतो आपण जिला.
हो हो एस एम सी.
तर त्या समितीच्या बैठकांना हजर राहणं आणि शाळेची गुणवत्ता कशी वाढेल यासाठी मार्गदर्शन करणं.
हम्म
तसंच पालकसभा असतात की नाही?
हो, असतात.
त्या पालकसभेत जाऊन विद्यार्थ्यांची प्रगती कशी आहे किंवा सरकारी योजना कोणत्या आहेत, जसं लाभ असतील, शिष्यवृत्ती असेल.
स्पर्धा परीक्षा वगैरे.
हो, स्पर्धा परीक्षांची माहिती देणं. आणि यात सगळ्यात महत्त्वाचं काय, तर कोणताही गरजू विद्यार्थी या लाभांपासून वंचित राहता कामा नये याची काळजी घेणं.
म्हणजे हे फक्त विद्यार्थ्यांपुरतं नाहीये, तर पालक आणि एकूण समाजालाच शाळेच्या कामात सक्रिय करण्याचा हा प्रयत्न दिसतोय.
अगदी बरोबर.
आणि मग शिक्षकांसाठी काय करतात केंद्रप्रमुख?
हो, शिक्षकांच्या व्यावसायिक विकासाची जबाबदारी पण त्यांच्यावर असते.
हं.
म्हणजे त्यांच्यासाठी शिक्षण परिषद घेणं किंवा कृतीसत्र, ज्याला आपण कार्यशाळा म्हणू.
हो, कार्यशाळा.
उद्बोधन वर्ग आयोजित करणं. एवढंच नाही तर चांगल्या शाळांना भेटी देण्यासाठी शैक्षणिक सहली काढणं, हे सगळं त्यांना करावं लागतं.
पण या सगळ्याला परवानगी लागते असेल ना?
अर्थात, यासाठी त्यांना केंद्रीय सल्लागार समितीची मान्यता घ्यावी लागते. आणि मग या समितीसोबत नियमित बैठका घेणं, शाळेच्या भौतिक सुविधा कशा सुधारतील, शिक्षणाचा दर्जा कसा वाढेल यावर चर्चा करणं, त्याचा अहवाल बनवणं, हे सगळं त्यांच्या कामात येतं.
अरे वा, म्हणजे एकाच वेळी किती वेगवेगळ्या पातळ्यांवर काम चालतं हे. समाजाकडून सहभाग मिळवण्यासाठी अजून काही विशेष प्रयत्न केले जातात का?
हो, नक्कीच. केंद्र स्तरावर पालक मेळावे घेतले जातात, माता मेळावे, चर्चासत्र आयोजित केली जातात.
अच्छा.
यातून काय होतं की सरकारी योजनांची माहिती लोकांपर्यंत पोहोचते, पात्र विद्यार्थ्यांना लाभ मिळवून देता येतो आणि मुख्य म्हणजे शाळा विकासासाठी लोकांचा म्हणजे पालकांचा, ग्रामस्थांचा सहभाग मिळवता येतो.
आणि जे शाळेतले कार्यक्रम असतात, जसे सण वगैरे?
बरोबर. राष्ट्रीय सण असतील किंवा शाळेचे सांस्कृतिक कार्यक्रम, स्पर्धा, यात लोकांचा सहभाग वाढावा म्हणून शाळांना प्रोत्साहन देणं.
आणि नुसतं प्रोत्साहन नाही, तर स्वतः हजर राहून इतरांना पण सहभागी करून घेणं.
हम्म.
इतकंच नाही, तर ज्या सेवाभावी संस्था असतात, सहकारी संस्था असतात, त्यांच्याकडून शाळेच्या विकासासाठी मदत मिळवण्याचा प्रयत्न करणं, हेही त्यांच्या सांघिक कर्तव्यातच मोडतं.
हे झालं सगळं समाजाला आणि पालकांना शाळेसोबत आणण्याबद्दल. पण शाळेतली जी रोजची प्रशासकीय कामं आहेत, शैक्षणिक गोष्टी आहेत, त्यांचं काय? त्या सुरळीत चालण्यासाठी नियोजन पण तितकंच महत्वाचं असणार नाही का?
अगदी बरोबर बोललात. इथेच त्यांची दुसरी महत्वाची भूमिका येते, नियोजनात्मक कर्तव्य.
हम्म.
कोणतंही काम प्रभावी करायचं तर नियोजन तर हवंच.
बरोबर.
यात सगळ्यात पहिलं येतं ते म्हणजे वर्षभरात कोणकोणती कामं करायची आहेत याची एक यादी बनवून त्याचं व्यवस्थित वार्षिक नियोजन तयार करणं.
वार्षिक नियोजन म्हणजे वर्षभराचा आराखडा.
हो. आणि आपण मगाशी बोललो त्याप्रमाणे जे मेळावे घ्यायचे आहेत, चर्चासत्र, कार्यक्रम, त्यांचं पण पूर्वनियोजन करावं लागतं.
आणि शाळेच्या नियमित कामांचं नियोजन, जसं की शाळा भेटी, परीक्षा यांचा काय?
हो, ते पण. शाळांना भेटी द्यायच्या असतील, तिथल्या कामाचं मूल्यमापन करायचं असेल, तर त्या भेटी परिणामकारक कशा होतील याचं आधी प्लॅनिंग लागतं.
हम्म.
तसंच शाळेतल्या परीक्षा, केंद्रातल्या परीक्षा, चाचण्या, सत्र परीक्षा किंवा मुलांना स्पर्धा परीक्षांसाठी तयार करायचं असेल तर त्याची पूर्वतयारी करणं, सराव परीक्षा घेणं, या सगळ्याचं नियोजन आणि अंमलबजावणी ही पण केंद्रप्रमुखांची जबाबदारी आहे.
बापरे! या नियोजनाच्या कामात अजून कोणत्या महत्वाच्या गोष्टी येतात?
आणखी काही गोष्टी आहेत, जसं की केंद्रात जे शिक्षक आहेत त्यांना कोणतं सेवांतर्गत प्रशिक्षण मिळालं आहे किंवा कोणतं आवश्यक आहे याची माहिती एकत्र ठेवणं.
अच्छा, प्रशिक्षणाची माहिती.
हो, आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे केंद्रातल्या प्रत्येक विद्यार्थ्याची, म्हणजे शंभर टक्के विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी झालीच पाहिजे, यासाठी नियोजन करणं आणि त्याचा पाठपुरावा करणं.
आरोग्य तपासणी पण.
हम्म हो, आणि शेवटी शाळेत जे इतर कार्यक्रम होतात, सहशालेय कार्यक्रम म्हणतो आपण त्यांना.
हम्म. जसं स्नेहसंमेलन.
हो, स्नेहसंमेलन, शैक्षणिक सहली यांचं पण व्यवस्थित नियोजन करून ते यशस्वी करणं, हे सगळं नियोजनात्मक कामात येतं.
एकंदरीत पाहिलं तर केंद्रप्रमुखांची भूमिका खरंच खूप व्यापक आहे आणि म्हणजे बहुआयामी आहे असं दिसते.
हो ना.
समाजाला सोबत घेऊन चालणं आणि त्याचवेळी एवढं प्रशासकीय कामांचं काटेकोर नियोजन करणं ही खरं तर तारेवरची कसरतच म्हणावी लागेल.
निश्चितच. शिक्षण व्यवस्थेमध्ये गुणवत्ता टिकवून ठेवायची असेल आणि प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत संधी पोचावी असं वाटत असेल तर केंद्रप्रमुखांचं स्थान खूप महत्वाचं आहे. ते शिक्षक, विद्यार्थी, पालक आणि समाज या सगळ्यांना जोडणारा एक अत्यंत महत्वाचा दुवा आहे.
खरंय. आता केंद्रप्रमुखांवर इतक्या सगळ्या जबाबदाऱ्या आहेत हे ऐकल्यावर एक विचार मनात येतो, त्यांच्या केंद्रातील शिक्षणाचा दर्जा खऱ्या अर्थाने उंचवायचा असेल तर या सगळ्या कामांपैकी अशी कोणती एक गोष्ट असेल ज्यावर त्यांनी सर्वाधिक लक्ष केंद्रित केलं तर त्याचा खूप मोठा सकारात्मक परिणाम दिसू शकेल?
काय वाटतं?
हा खरंच विचार करण्यासारखा प्रश्न आहे. त्यावर आपण पुढच्या वेळी बोलू शकतो कदाचित. पण आजच्या चर्चेपुरतं आपण इथेच थांबूया.
हो, नक्कीच.